नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज कल्याण महापालिकेमध्ये समावेश सत्तावीस ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या व्यथेबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. कल्याण महापालिकेची स्थापना झाल्यानंतर कल्याण महापालिकेमध्ये सत्तावीस गावं ही समाविष्ट करण्यात आली होती आणि ही सत्तावीस गावं महापालिकेतनं वगळावीत त्या दृष्टीनं आंदोलन झालं आणि महापालिकेतनं सत्तावीस गावं वगळण्यात आली. त्यानंतर प्रकरण न्यायालयामध्ये गेल्यानंतर सत्तावीस गावांना ज्या स्वतंत्र महापालिका स्वतंत्र ग्रामपंचायती होत्या त्या ग्रामपंचायतचं अस्तित्व नष्ट करून सत्तावीस गावं ही महापालिकेमध्ये कल्याण महापालिकेत समाविष्ट केली आणि महापालिकेतील कर्मचारी देखील कल्याण महापालिकेमध्ये, ग्रामपंचायतचे कर्मचारी देखील कल्याण महापालिकेमध्ये समावेश करण्यात आलं. असं असताना त्या कर्मचाऱ्यांना ज्या काही सुखसुविधा पाहिजे, वाढीव पगार पाहिजे, ती पगार त्यांना मिळत नाही किंवा अपुरा असतो. तसेच त्यांना कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे वागणूक दिली जात नाही आणि त्यामुळं कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि सदर कर्मचाऱ्यांना कर वसूल करण्याची सक्ती करण्यात येत आहे. गाव असताना दिलेल्या बांधकामाला कुठल्याही प्रकारचं परवानग्या नाकारण्यात आलेल्या आहेत महापालिकेने. विकास सत्तावीस गावापर्यंत पोचत नाही आणि तेथील लोकांप्रमाणेच कर्मचाऱ्यांवर देखील महापालिकेच्या दृष्टिकोनातून नुकसान होत आहे किंवा त्यांचा कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि याबद्दल लोकप्रतिनिधी जे आहेत ते लक्ष देत नाहीत. युतीचं सरकार आहे, ठाणे जिल्ह्याचेच मंत्री एकनाथ शिंदे एक मुख्यमंत्री आहेत, डोंबिवली महापालिकेचेच, कल्याण महापालिकेचेच एक मंत्री कॅबिनेट मंत्री आहेत.
तसेच खासदार म्हणून श्रीकांत शिंदे आहेत, दोन आमदार आहेत. परंतु या लोकांना महापालिकेकडे सत्तावीस गावच्या कर्मचाऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. सत्तावीस गावच्या नागरिकांच्या जागा जमिनी घेतल्यात, त्यांना टॅक्स लावण्याच्या संदर्भामध्ये काही नाही आणि सर्वत्र अलबेल चाललेला आहे. आणि याच्या निषेधार्थ सत्तावीस गावं जी महापालिकेत समावेश केलेत ना घरका ना घाटका अशी परिस्थिती तिथल्या विकासाची झालेली आहे. तिथल्या नागरिकांना सुखसुविधा मिळत नाहीत. त्याचबरोबर नियुक्त असलेले कर्मचारी धड ग्रामपंचायतमध्ये नाही, धड महापालिकेमध्ये नाही, त्यांना पगारवाढ नाही आणि त्यामुळं ते त्यांच्यावर बेकारीचं एक टांगती तलवार आहे. आणि या संदर्भात सत्तावीस गावच्या कर्मचाऱ्यांनी महापालिकेच्या विरुद्ध दंड ठोपाटलेला आहे आणि त्या दृष्टीनं महापालिकेच्या दालनासमोर हे कर्मचारी ठिय्या आंदोलन घेऊन बसलेले आहेत आणि शासनानं यांच्या आंदोलनाची वेळीच दखल घेणे गरजेचं आहे. आणि शासन त्या दृष्टीने जर प्रयत्न करत नसेल तर ठिय्या आंदोलन वाढवण्याचा त्यांचा मुद्दा आहे. बघूया आता शासन याबद्दल काय निर्णय घेतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात, भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात आणि या कर्मचाऱ्यांचा प्रश्न कसा सोडवला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि शासनाने याबद्दल तात्काळ दखल घेऊन कल्याण महापालिकेमध्ये समाविष्ट असलेल्या सत्तावीस गावच्या कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात, कारण हे कर्मचारी भूमिपुत्र आहेत, येथील आगरी कोळी कुणबी ह्यांचे आहेत आणि शासन उच्चवर्गीय लोकांचाच फायदा बघतो आहे, मागासवर्गीय ओबीसीकडे दुर्लक्ष चाललेलं आहे आणि यामध्ये शासन तात्काळ दखल घेईल आणि त्याचे प्रश्न सोडवेल. कल्याण महापालिकेचे आयुक्त या दृष्टीने प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.